हॅलो, हाय, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आजचा रिव्ह्यू आहे ठरलं तर मग या मालिकेचा रिव्ह्यू मी आजच्या भागाचा करणार आहे. या मालिकेत तर आता सगळ्यांना माहितीच आहे, नागराजची तर आता पूर्णपणे फाटलेली आहे, कारण की तो नागराज सगळ्यांना चकवा देऊन सुमन आणि महिपतला बाहेर काढण्यासाठी पळाला आहे. पण इकडं सायली आणि अर्जुन दोघे तर पोहोचलेलेच आहेत त्या लोकेशनवर. सुमनच्या लोकेशनवर दोघेजणं पोहोचलेले असतानाच काय होतं की नागराजला कळतं की आता हे हवालदार तर पहिलेच पोहोचलेले आहेत, पण आता सायली अर्जुन पण पोहोचणार. महिपतला काय कळतं, महिपतला असं वाटतं की आपण आवाज केला की आपल्याला कोणीतरी सोडवेल, ह्या दृष्टिकोनातून तो खूप आवाज करत असतो. सुमनला तरी यांनी हलवलेलं असतं, पण महिपत मात्र तिथंच असतो. तर महिपत खूप जोरजोरात आवाज करत असतो आणि खरंच हा आवाज सायली आणि अर्जुन ऐकतात. आता हा आवाज ऐकल्यानंतर सायली आणि अर्जुन लगेच धाव घेतात त्या दिशेने, पण तिकडे तेवढ्यात प्रियाची पण एंट्री झालेली असते. तर तिला हे कळतं की आता सायली आणि अर्जुन त्याच दिशेने येत आहेत. मग सायली प्रियाची एंट्री झालेली असते. सायली ते यायच्या आधीच प्रिया एक मास्टर प्लॅन करते. प्रिया काय करते की प्रिया दुसऱ्या मागच्या त्याच इथून मागच्या डोअरनी बाहेर जाते आणि जोरात ओरडते, वाचवा वाचवा. म्हणजे ती इतकी शहाणी ठरते ना प्रिया, तिचा प्लॅन खूपच भारी आहे. म्हणजे तिचं डोकं म्हणजे मास्टर माइंडच म्हणावं लागेल. ती तिचं डोकं मास्टर माइंड वापरते आणि खूप शांतपणे करत असते हे सगळं. आणि त्याच्यानंतर काय होतं की हे जो सायली आणि अर्जुन असतात ते मागच्या दरवाजाने जातात. मागच्या दरवाजाने गेले की तोपर्यंत हे इकडं महिपतला पूर्णपणे म व्यवस्थित शांतपणे काहीही न करता बाहेर काढतात. महिपत सुरक्षित बाहेर येतो आणि महिपत बाहेर आल्यानंतर सायली अर्जुनला इथं कळतं की ह्याच लोकेशनला आले आहे आणि इथे सुमन काकू वगैरे ठेवलेलं होतं. त्याला तिथे एक पेपरही भेटतो, पेपरवर कालची तारीख असते, खाण्याच्या वस्तू भेटतात, दोऱ्या भेटतात. मग त्यांना कळतं की इथंच होती सुमन काकू, पण आता तिला इथून हलवलंय म्हणून महिप यांनी नागराजनी. आता नागराजनी तर तिथून हलवलंय. इकडे महिपत तर सुटणारच आहे. महिपत सुटल्यानंतर तो त्याच्या गुंडांच्या मदतीने सुटेल. काय होतं, अस्मिताला सुद्धा चक्कर, अस्मिता बाहेर चक्कर मारून येते, तिला खूप बरं वाटतं, बरं ती तिच्या रूममध्ये आराम करण्यासाठी येते, पण तेवढ्यात तिथं सचिन येतो. सचिन आल्यानंतर सचिन तिची माफी वगैरे परत पहिले त्याचे ड्रामे चालू करतो, परत तो इमोशनल होतो, तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो आणि हा धक्का तिला सहन होत नाही. तिला धक्का येऊन तिथे चक्कर येऊन ती खाली पडते. ती तिथून चक्कर येऊन खाली पडल्यानंतर तिथे लगेच प्रतापराव वगैरे येतात, अश्विन डॉक्टर बोलवतो. डॉक्टर आल्यानंतर अश्विनला डॉक्टर सांगतात की आता हिला सचिनपासून दूर ठेवणं गरजेचं आहे, हिला स्ट्रेसच्या धक्क्यामुळे ही चक्कर येऊन पडली, हिची काळजी घेणं खूप गरजेचं आहे म्हणून. तर आता नेमकी पुढे काय घडणार आहे, सचिनचं काय होईल, महिपत कसा आता नागराजच्या नागराजमधून सुटणार आहे, हे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा. खूप चांगले रिव्ह्यू करते मी, थोडं सपोर्ट करा. माझा रिव्ह्यू आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. Thank you.